जय हिंद विद्यार्थी मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025 साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024 मधील
धाराशिव जिल्हा चालक
मधील विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण तसेच वाहन चालकावरील तांत्रिक प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया.
पहिला प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील प्रमुख अभयारण्यापैकी कोणती जोडी चुकीची आहे? ऑप्शन आहे ए कळसुबाई अभयारण्य अहिल्यानगर, बी भीमाशंकर अभयारण्य पुणे, सी राधानगरी अभयारण्य अहिल्यानगर, डी कोयना अभयारण्य सातारा. प्रत्येक प्रश्नाचा उत्तर देण्याकरिता आपल्याकडे 5 सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी राधानगरी अभयारण्य अहिल्यानगर. दुसरा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील प्रमुख किल्ल्यांपैकी कोणती जोडी चुकीची आहे? A Pune Raigad, B Gagangad Satara, C Karnala Raigad, D Brahmagiri Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गगनगड सातारा. तिसरा प्रश्न, खालीलपैकी भारतातील प्रमुख थंड हवेचे ठिकाणांपैकी कोणती जोडी चुकीची आहे? A Uttarakhand Kausani, B Tamil Nadu Coonoor, C Kerala Ooty, D Rajasthan Mount Abu. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी केरळ उटी. चौथा प्रश्न, सर्वात लहान रात्र म्हणजेच मोठा दिवस कोणता असतो? ए 21 डिसेंबर, बी 21 जून, सी 21 जुलै, डी 19 जून. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 21 जून. पाचवा प्रश्न, खालीलपैकी देशातील चलनापैकी कोणती जोडी चुकीची आहे? A Iraq rouble, B चीन युआन, सी श्रीलंका रुपया, डी दक्षिण आफ्रिका रँड. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इराक रुबल. सहावा प्रश्न, जगात सर्वात लहान देश कोणता? A Maldives, B Vatican City, C Barbados, D Marshall Island.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी व्हॅटिकन सिटी. सातवा प्रश्न, हुतात्मा दिन कधी साजरा केला जातो? ए 26 जुलै, बी 30 जानेवारी, सी 18 सप्टेंबर, डी 15 जानेवारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 30 जानेवारी. आठवा प्रश्न, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? A NCRB, B RAW, C BPR&D, D DRDO. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी BPR&D. नववा प्रश्न, कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? A CRPF, B BSF, C ITBP, D CID. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी CID. दहावा प्रश्न, GRP म्हणजे काय? A Goa Republican Party, B Government Railway Police, C Greater Mumbai Railway Police, D Governor Railway Police. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गव्हर्नमेंट रेल्वे पोलीस. 11वा प्रश्न, NATGRID म्हणजे नाटग्रीड कशाशी संबंधित आहे? ए विद्युत प्रवाह, बी वन्यजीवन, सी गुप्तचर यंत्रणा, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गुप्तचर यंत्रणा. 12वा प्रश्न, खालीलपैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे? A Aravalli, B Karakoram, C Alps, D Nilgiri. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी काराकोरम. 13वा प्रश्न, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचे नाव काय? A Nathsagar, B Yashwant Sagar, C Godasagar, D Preeti Sangam.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाथसागर. पुढचा प्रश्न, बोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? A Gondia, B Satara, C Thane, D Wardha. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी वर्धा. 15वा प्रश्न, आंबा घाट कोणत्या महामार्गावर लागतो? A Kolhapur Ratnagiri, B Mumbai Nashik, C Pune Satara, D Karad Chiplun. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोल्हापूर रत्नागिरी. 16वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कायद्याने लोकसेवकांच्या निवडीची खुली स्पर्धा प्रणाली सुरू केली आहे? ए 1833चा सनदी कायदा, बी 1813चा सनदी कायदा, सी 1853चा सनदी कायदा, डी 1861चा भारतीय परिषद आणि नियम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी 1853चा सनदी कायदा. 17वा प्रश्न, खालील अष्टप्रधान मंडळापैकी चुकीची जोडी कोणती आहे? ए पेशवा पंतप्रधान, बी अमात्य वित्तमंत्री, सी पंडितराव पुजारी, डी सुमंत सेनापती. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सुमंत सेनापती. 18वा प्रश्न, कोणत्या गोलमेज परिषदेस महात्मा गांधी राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते? ए पहिली, बी दुसरी, सी तिसरी, डी चौथी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दुसरी. 19वा प्रश्न, आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य कोणते होते? ए संरक्षण स्वराज्य एकात्मता, बी चलो दिल्ली, सी विश्वास एकता बलिदान, डी आझाद भारत. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी विश्वास एकता बलिदान. 20वा प्रश्न, स्वराज्य पक्षाचे ध्येय काय होते? ए परकीय वस्तूवर बहिष्कार टाकणे, बी भारतीय उद्योजकांना पाठिंबा देणे, सी ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य, डी असहकार चळवळ सुरू करणे.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य. 21वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर मुक्कामास असताना आदिलशाह सरदार सिद्धी जोहर याने वेढा घातला, त्यामुळे महाराजांना किल्ल्यातच अडकून पडावे लागले. A Panhala, B Vishalgad, C Purandar, D Rajgad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पन्हाळा. 22वा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? ए दुसरा चंद्रगुप्त, बी समुद्रगुप्त, सी कुमारगुप्त पहिला, डी स्कंदगुप्त. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुमारगुप्त पहिला. 23वा प्रश्न, 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजय हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? A Govind Pansare, B Swami Ramanand Tirth, C Laxmanrao Phatak, D Dadasaheb Khaparde. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लक्ष्मणराव फाटक. 24वा प्रश्न, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिले? A Ishwarchandra Vidyasagar, B Lokmanya Tilak, C V Ra Shinde, D Mahatma Phule. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ईश्वरचंद विद्यासागर. 25वा प्रश्न, महात्मा गांधी तंटामुक्त ग्राम समितीचा अध्यक्ष निवडीचा अधिकार कोणाला आहे? ए ग्रामसभेला, बी शासनाला, सी जिल्हाधिकारी, डी पोलीस अधीक्षक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ग्रामसभेला. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेने घेतलेले राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली आहे? A Canada, B Ireland, C Australia, D America. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी आयर्लंड. 27वा प्रश्न, अंदमान निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी उच्च न्यायालय कोणते? A Kolkata, B Chennai, C Guwahati, D Nicobar.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए कोलकाता. 28वा प्रश्न, कोणत्या धातूमुळे जास्त मोटार गाड्या असलेल्या शहरात हवेचे प्रदूषण निर्माण होते? ए तांबे, बी लोखंड, सी शिसे, डी क्रोमियम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी शिसे. 29वा प्रश्न, महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचे शेकरू वैज्ञानिक नाव काय आहे? ए राटुफा इंडिका, बी वोविस आरिस, C Bos taurus, D Felis Leo. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए राटुफा इंडिका. 30वा प्रश्न, टिंबटिंब या इटालियन शास्त्रज्ञाने दुर्बिणाचा शोध लावला. A John Kepler, B Copernicus, C Galileo, D Newton. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गॅलिलिओ. 31वा प्रश्न, भारतात बँकिंग क्षेत्रात UPI ही सुविधा कोणत्या वर्षी चालू करण्यात आली? ए 2015, बी 2019, सी 2018, डी 2016. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी 2016. 32वा प्रश्न, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? ए ओव्हरटेक करण्यासाठी, बी वेगवान वाहनासाठी, सी आपत्कालीन वाहनासाठी, डी जड वाहनासाठी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ए ओव्हरटेक करण्यासाठी. 33वा प्रश्न, समृद्धी महामार्ग या प्रकल्पाची अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? A MSRTC, B MMRDA, C MMRC, D MSRDC. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी MSRDC. 34वा प्रश्न, मोटार वाहनातील इंजिनियरपासून ते चाकापर्यंत शक्ती वाहून नेण्याचे काम कोणती प्रणाली करते? ए विद्युत प्रणाली म्हणजे इलेक्ट्रिकल सिस्टीम, बी सुकाणू प्रणाली म्हणजे स्टीअरिंग सिस्टीम, सी सांगाडा प्रणाली म्हणजे चेसी सिस्टीम, डी प्रसारण प्रणाली म्हणजे ट्रान्समिशन सिस्टीम.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी प्रसारण प्रणाली म्हणजे ट्रान्समिशन सिस्टीम. 35वा प्रश्न, वाहन चालविताना RPMचा अर्थ काय? A rotation per minute, B rear petrol method, C runs per minute, D revolution per minute. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी रिव्होल्युशन पर मिनिट. 36वा प्रश्न, सावधानगिरीची रस्ता चिन्हे सामान्यतः कशात कशी दर्शविले जातात? ए वर्तुळ, बी चौरस, सी आयत, डी त्रिकोण. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी त्रिकोण. 37वा प्रश्न, कोणतेही ट्रॅफिक चिन्ह अस्पष्ट असेल तर त्यावर लावलेले कोणतेही चिन्ह किंवा जाहिरात काढण्याचा अधिकार कोणाला आहे? ए फक्त पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, बी फक्त पोलीस उपनिरीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, सी फक्त पोलीस उपमहानिरीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी, डी यापैकी सर्व. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए फक्त पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी. 38वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत मोटार वाहन अपघात निधीची स्थापना करण्यात आली? ए कलम 164 अ, बी कलम 164 बी, सी कलम 164 सी, डी कलम 164 डी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कलम 164 बी. 39वा प्रश्न, मोटार वाहन कायदा 1988 अंतर्गत कोणत्या कलमान्वये जिल्हा व किंवा रस्ता सुरक्षा समितीची स्थापना करण्यात आली? ए कलम 210, बी कलम 214, सी कलम 215, डी कलम 211. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कलम 215. 40वा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालविताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावे? ए 0.03%, बी 0.003%, सी 0.3%, डी 3.0%. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए 0.03%. 41वा प्रश्न, पुढीलपैकी वत्सर्य ध्वनी कोणाला म्हणतात? ए कंठ्य, बी तालव्य, सी दंततालव्य, डी मूर्धन्य.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दंततालव्य. 42वा प्रश्न, विकारी शब्दांचा ठिकाणी असलेल्या संख्या सुचवण्याचा गुणधर्म म्हणजे टिंबटिंब. ए आगम, बी वचन, सी संख्या विशेषण, डी समुदायवाचक नाम. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वचन. 43वा प्रश्न, कोण ही गर्दी, कोणी बोलवलं या लोकांना, आपण नाही बुवा वाक्यात अधोरेखित केलेल्या सर्व नावाचा योग्य गट ओळखा. ए अनिश्चित प्रश्नार्थक प्रथम पुरुषवाचक, बी प्रश्नार्थक अनिश्चित प्रथम पुरुषवाचक, सी पुरुषवाचक सर्वनाम दर्शक सर्वनाम, डी प्रश्नार्थक आत्मवाचक सर्वनाम प्रथम पुरुषवाचक. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनिश्चित प्रश्नार्थक प्रथम पुरुषवाचक. 44वा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांनी जेथे स्वराज्याची शपथ घेतली ते स्थान अजूनही दाखविण्यात येते. वरील वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ए मिश्र वाक्य, बी समुच्चयबोधक संयुक्त वाक्य, सी परिणामबोधक संयुक्त वाक्य, डी केवल वाक्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मिश्र वाक्य. 45वा प्रश्न, बहुव्रीही समासाचे उदाहरण ओळखा. ए चक्रपाणी अनंग, बी रामलक्ष्मण पापपुण्य, सी यथाशक्ती दरदिवस, डी राजवाडा रक्तचंदन. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चक्रपाणी अनंग. 46वा प्रश्न, दुआब या एका शब्दाशी संबंधित शब्दसमूह ओळखा. ए दोन व्यक्तींमधील रुबाब, बी दोन नद्यांमधील जागा, सी दोन व्यक्तींमधील हवेदावे, डी दोन घटकांमधील आदानप्रदान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन नद्यांमधील जागा. 47वा प्रश्न, टिटवी देखील समुद्र आटवते या म्हणीचा विरुद्ध आशय सुचविणारी म्हण पुढीलपैकी कोणती? ए थेंबे थेंबे तळे साचे, बी भीत्यापाठी ब्रह्मराक्षस, सी सरड्याची धाव कुंपणापर्यंत, डी कोठे इंद्राचा ऐरावत कोठे श्यामभटाची तट्ठाणी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सरड्याची धाव कुंपणापर्यंत.